सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आपल्या मागण्या काय आहेत बाबा?
आहे ना, त्याच्यावरती आपल्याला सर्व म्हणजे ड्रायव्हरांना ते सात लाख रुपये जे भरून किंवा ॲक्सिडेंट झाल्यानंतर पळून गेल्यानंतर सात लाख रुपये भरायचे असे त्यांचं कानूनमध्ये लिहिलेलं आहे किंवा दहा वर्षाची सजा सांगितलेली आहे. हे जर एवढे जर पैसे जर ड्रायव्हर लोकांकडे असते तर ते एवढं हे केलं नसतं ना. आणि कसं आहे, आता ड्रायव्हर तिथं त्या घटना ज्यावेळेस घडते त्यावेळेस ड्रायव्हरांना लोक एवढी मारतात किंवा काय हे करतात, त्याच्यामुळं ते पळून जाणं ते ग्राह्य धरतात आणि नंतर मग पोलीस स्टेशनला हजर होतातच. पण कसं आहे, ते बोलतात तिथनं द जो कोण ॲक्सिडेंट होईल त्यांना दवाखान्यामध्ये नेणं गरजेचं आहे, पण ते त्या त्यावेळेस शक्य नसतं. त्याच्यामुळं त्याच्यावरती काय कायदा हे काहीतरी त्याच्यावर तोडगा व्हावा, आमची अशी इच्छा आहे.
आणि कर्जत तालुक्यामधील सर्व चालक मालक संघटनेच्या वतीने कर्जत चार फाटा येथे जो आपण एक गांधी स्वरूपाचा एक आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये जे जे सरकारने हिट अँड रनचा जो कायदा तयार केलेला आहे त्या कायद्याचा आपल्या पूर्ण भारत देशामध्ये हा कायदा आपल्याला धोकादायक कायदा आहे. कारण जेव्हा आपण गाडी चालवत असतो, एखादा ॲक्सिडेंट आपल्याकडनं घडत असतो, तेव्हा कुठल्याही माणसाच्या मनामध्ये असं मनात नसतं का आपल्याकडून ॲक्सिडेंट झाला पाहिजे की आपल्याकडून एखाद्या गाडीचा अपघात झाला पाहिजे. परंतु जे आकस्मिक झालेले विषय असतात त्या आकस्मिक झालेल्या विषयामध्ये सरकारने जो नियम काढला आहे हिट अँड रनचा, तो अगदी चुकीचा आहे. आणि त्यामध्ये जर आपण सांगितलं, शत्रू शेट्टी सांगितलं का आमच्याकडे जर सात लाख रुपये असते तर आम्ही कशाला गाडी चालवली असती, आम्ही काहीतरी उद्योगधंदा केला असता, किंवा दहा वर्ष सजा आहे असे काहीतरी त्यांनी तो कायदा काढलेला आहे. परंतु आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझ्याकडे तुम्ही प्रथम सर्वजण आलात तर मी आपल्याला सर्वांच्या वतीने शब्द देतो, तुमच्या आंदोलनामध्ये माझा स्वतःचा आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आपल्याला कायम पाठिंबा राहील. या लढ्यामध्ये, कारण हा लढा पूर्ण देशभराचा लढा आहे, कारण कर्जत पुरता मर्यादित नसून हा पूर्ण हा नियम देशभरासाठी त्यांनी काढलेला आहे. आणि देशभरामध्ये आपल्यापासूनच आपण सुरुवात केली तर स असते एक कर्जतपासून सुरुवात झाली, कर्जत होईल, खालापूर होईल, रायगड जिल्हा होईल, महाराष्ट्र होईल, पूर्ण भारतामध्ये होईल. परंतु हे सर्व जेव्हा आपण चालक मालक संघटना जेव्हा एकत्रित येऊन याच्यावर जेव्हा आपण सर्व आवाज उठवू तेव्हाच या कायद्याला काहीतरी आळा किंवा अनेक काहीतरी दुसरा मार्ग तयार होईल. यासाठी आपण सर्वजण एकत्रित राहून हा लढा शेवटपर्यंत लढण्याचं काम करू. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो का आपल्या प्रत्येक लढ्यामध्ये आमच्या पक्षाचं, माझं स्वतःचं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन पण असेल आणि मोलाचं सहकार्यही असेल. आपल्यासोबत या लढ्यामध्ये आम्ही कायम असू इतका शब्द देतो आणि थांबतो.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
नमस्कार, बीजी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण रायगड जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये आहेत आणि कर्जत शहरामध्ये हिट अँड रन कायद्या विरोधात ड्रायव्हर संघटना ही निषेध आंदोलन करते. आज त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेऊया, काही का त्यांचे कार्यकर्ते आहेत, ड्रायव्हर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया कशासाठी आंदोलन केलेलं आहे आणि काय नेमकं त्यांना कायदा पाहिजे आणि कशा संदर्भात कोणाकोणाला भेटले ते. दादा, काय सांगाल नेमकं आज आपण कोणाची भेट घेतली आणि आज आपण आंदोलन का केलेले, काय सांगाल नेमकं, आपलं नाव काय?
आज आम्ही मी शत्रुघ्न बडेकर, एक डायव्हर, डायव्हरांच्या वतीने मी सगळे जे दोन शब्द बोलणार आहे. कारण हिट रन हा कायदा जो सरकारने अंमलात आणलेला आहे हा सगळ्या डायव्हरांना मान्य नाही आहे. कारण काम करत असताना प्रत्येक डायव्हराला दहा ते पंधरा हजार पगार असतो. एखादा जर डायव्हराकडून चुकी झाली तर त्या सरकारने दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये जुर्माना. आज जर सात ना आठ लाख रुपये जर माझ्या डायव्हरांकडे जर असतं किंवा माझ्याकडे असतं तर मी एक धंदा किंवा कुठला तरी धंद्यामध्ये गुंतलो असतो. कारण एवढं आमच्याकडे पैसे नाही. दहा हजार दहा वर्ष सजा. आज मी दो दोन मुलं आणि माझा एक परिवार आहे. जर मला दहा वर्षाची सजा लागली तर त्या माझ्या परिवाराला कोण कुटुंब को कोण पोसू शकतो? याची जबाबदारी सरकार घेऊ शकतो का? ह्यो कायदा आम्हाला मान्य नाही, तो सरकारने मागं घ्यावा, हीच आमच्या ड्रायव्हरकडून अपेक्षा आहे. बाकी काय नाही.
तर हे होते तर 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 हे होते आपल्यासोबत बडेकर आणि त्याचप्रमाणे आपल्यासोबत कदम आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, काय सांगाल नेमकं आज आपण म्हणजे पूर्ण ड्रायव्हर म्हणलं तरी हरकत नाही, जवळजवळ दोनशे चारशे ड्रायव्हर आज उपस्थित राहिलेले, आंदोलन केलेले सकाळपासून. काय सांगाल नेमकं आपल्या मागण्या कशा आहेत आणि तुम्हाला न्याय कसा मिळालेला आहे, मिळणार आहे, काय सांगाल नेमकं?
आमच्या मागण्या ह्याच आहेत का जो सरकारने जे केंद्र सरकारने जो हिट अँड रन कायदा जो अंमलात आणलेला आहे तो कायदा त्यांनी वापस घ्यावा, म्हणजे रे बंद करावा. कारण का ह्याच्यामध्ये रस्त्यावर ड्रायव्हर सुरक्षित नाही आहेत. जर को कोणताही ॲक्सिडेंट झाला तर पहिले ड्रायव्हरला पकडला जातो आणि ड्रायव्हर पळून जरी गेला तरी ड्रायव्हरला सजा आहे आणि नाही पळाला तरी ड्रायव्हरला सजा आहे. ड्रायव्हरकडे दहा लाख रुपये असते, सात लाख रुपये असते तर आम्ही ड्रायव्हरही केली केली नसती, आम्ही स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू सुरू केला असता. आणि म्हणून आम्ही आज स सर्व स ड्रायव्हर बंधू भगिनी बा ड्रायव्हर सगळे बंधू एकत्र येऊन हा चार फाटे येथे आम्ही आंदोलनरूपे निषेध व्यक्त केला आणि याच्या पुढे आम्ही ते करू याची आम्ही आम्हाला सर्व ड्रायव्हर बंधूंनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
तर हे होते कदम आणि सर्व ड्रायव्हर चालक मालक संघटना यांनी आज कशा पद्धतीत आंदोलन केलेले. सरकारने लवकरात लवकर त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्या पुरावा पुऱ्या कराव्यात अशी त्यांची अपेक्षा आहे. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.